आम्हाला राजगिरा लाडूच्या ह्या कंपनीमध्ये जॉईनिंग मिळालं आणि आज इथं सव्वाशे दीडशे महिलांचं रोजगार उपलब्ध झालेला आहे. आपण जर राजगिरा लाडू हा लेकराला किंवा वडीलधाऱ्या माणसांना हा आपण रोजच्या रोज जर जेवणात दिला तर चांगलीच गोष्ट आहे. नमस्कार, मी निर्मला विजय वैद्य, मी कोपरगावमध्ये राहते. पहिल्या दिवसापासून आम्ही राजगिरा लाडू कंपनीमध्ये जॉईनिंग केलेलं आहे. सुरुवातीपासून आहोत आम्ही आणि ही कंपनी आमची खूप छोटीशी होती. म्हणजे सुरुवातीला आमच्याजवळ एक मशीन किंवा एक आठ महिला इथून आमची सुरुवात झालेली आहे. आणि हळूहळू विनय भैया, रोहित भैया यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, आम्हाला घडवलं, सांगितलं. कारण आम्ही फक्त घरात काम करत होतो, आम्हाला बाहेर कुठेही संधी मिळत नव्हती किंवा आम्हाला रोजगारही चांगला उपलब्ध नव्हता. आता आपण कोणाकडून बी काहीही जरी घेतलं तर ते आपल्याला आयुष्यभर कधीही पुरत नसतं. आपल्याला रोजगार हा खूप एक महत्त्वाचा पॉईंट आहे. असं झालं होतं का कोरोना काळ चालू होता आणि आम्हाला कुठेही काम नव्हतं. आम्हाला त्यावेळेस दोनशे काय, दीडशे काय, तीनशे काय हा रोजगार उपलब्ध हवा होता आणि घरामध्ये परिस्थिती नाजूक असल्यामुळं आम्हाला हे काम कुठेही मिळत नव्हतं. आम्हाला राजगिरा लाडूच्या ह्या कंपनीमध्ये जॉईनिंग मिळालं आणि त्यानंतर आम्हाला चांगल्या पद्धतीने रोजगार उपलब्ध झाला. आम्हाला रोज वाढत गेला आणि रोहित भैयाच्या आणि विनय भैयाच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला शिकण्यात पण चांगल्या काही गोष्टी आल्या. आम्हाला सिलिंग कसे करायचे, पॅकिंग कसे करायचे, लाडू कसे करायचे, स्वच्छता कशी ठेवायची, पूर्ण परफेक्ट कामात आम्ही आज ट्रेन झालेलो आहोत. आणि खूप चांगल्या पद्धतीने आमचा राजगिरा लाडूचा आम्ही स्वच्छतेची काळजी घेतो. सगळ्या महिला, स्त्री म्हणले म्हणजे तिथं स्वच्छता आलीच. स्त्री एक अशी असते की ती घरी पण छान पद्धतीने काम करते, तशी ती कंपनीत पण करते. आणि लहान मुलांना आपण जे चॉकलेट, कॅडबरी, जे कुरकुरे वगैरे आपण लहान लेकरांना देतो, त्यापेक्षा आपण जर राजगिरा लाडू हा लेकराला किंवा वडीलधाऱ्या माणसांना हा आपण रोजच्या रोज जर जेवणात दिला तर चांगलीच गोष्ट आहे. कारण आपल्या जीवनात आपण फक्त साखर वगैरे ह्या पदार्थांचं जास्त सेवन करतो, आपण गूळ ह्यो खूप कमी प्रमाणामध्ये वापर करतो. त्यामुळं आमच्या इथं फिल्टर होऊन खूप काळजी घेऊन आम्ही गुळाचा वापर करतो आणि गुळयुक्त प्रोडक्ट्सच बनवतो. आमच्या इथं राजगिरा लाडू, मुरमुरा लाडू, शेंगदाणा चिक्की हे सगळे प्रोडक्ट्स बनतात आणि ते परफेक्ट पॅकिंग व्यवस्थित काळजी घेऊन केलं जातं. त्यामुळे इथं असं काही नाही आहे, आरोग्यदायी आणि खूप चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट्स आहे. आणि आमचं प्रोडक्ट्स आता नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर सगळीकडे पसरलेलं आहे. त्यामुळं आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आत्तापर्यंत जे सहकार्य केलं ह्या कंपनीला आणि आज इथं सव्वाशे दीडशे महिलांचं रोजगार उपलब्ध झालेला आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की रोहित भैयांना अजून याच्यात प्राधान्य मिळावं, अजून चांगल्या पद्धतीने ही कंपनी खूप मोठी व्हावी आणि अजून भरभरून सगळ्या महिलांना इथं कामगारांचा रोजगार उपलब्ध व्हावा. कारण परिस्थिती खूप नाजूक आहे, महागाई खूप वाढलेली आहे, त्यामुळं महिलांना एक रोजगाराची संधी उपलब्ध हवी असती. कारण थोड्या पैशामध्ये घर खर्च चालवणं हे शक्य नाही आहे, कारण आता मुलांच्या फिया वगैरे घर खर्च खूप वाढलेला आहे. त्यामुळे आम्हाला आज आम्ही सुरुवातीला सहा हजार ते सात हजार रुपये महिन्याने काम करत होतो. आज आम्ही ह्या कंपनीमध्ये सुपरवायझरच्या पदावर आहे आणि आम्हाला रोहित भैयांनी आणि विनय भैयांनी घडवलेलं आहे. माझं शिक्षण हे फक्त सातवी आहे, मी शिकलेली नाही आहे. मी लोकांच्या धुण्या भांडीचे कामं करत होते. मला त्यावेळेस रोजगार उपलब्ध कुठंच नव्हता.
आणि आज कोपरगावमध्ये रोहित भैयांनी ही कंपनी चालू करून आमच्यासाठी खूप मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मुलं काय करतात, शिकण्यासाठी बाहेरगावी जातात, दुसरीकडे जॉब करतात, पण रोहित भैयांनी तसं न करता इथं कोपरगावमध्ये गोरगरिबांसाठी हे कंपनीचं त्यांनी डोक्यात ध्येय घेतलं आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन पण बाहेरून मिळालं. त्यामुळं आमची कंपनी आता भरभराटीला आहे आणि आमची इच्छा आहे की ती अजूनही खूप मोठी व्हावी, कारण हे एक वटवृक्ष आहे. हा खूप छोटासा होता, त्यांच्याकडे काही एवढे आर्थिक अडचणी खूपच होत्या, पण त्यातून त्यांनी मार्ग काढून आज इथपर्यंत पोहोचलेले आहे. आणि आमची इच्छा आहे की अजूनही त्यांना प्रतिसाद मिळावा आणि खूप त्यांची प्रगती व्हावी. माझी अशी इच्छा आहे की ज्या गृहिणींना, भगिनींना इत कामाची इच्छा आहे, त्यांना रोजगार उपलब्ध नाही आहे, त्यांनी राजगिरा लाडू हे कालांश कंपनीमध्ये जॉईनिंग करून किंवा चांगल्या पद्धतीने त्यांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळं त्यांनी ह्यासमोर कालांश राजगिरा लाडूचा जो नंबर वगैरे आहे, ॲड्रेस आहे, त्या ठिकाणी त्यांनी चौकशी करून मार्गदर्शन त्यांना चांगल्या पद्धतीने मिळेल. आणि आपल्याकडं स्टॉल वगैरे पण लावतात. आम्ही स्वतः सगळ्यांना शिकवतो की स्टॉल कसा लावायचा असतो, त्याला कसं गिरायकाशी बोलायचं असतं. मी स्वतः स्टॉल चालवते. बाहेर जे आपले मोठे मोठे कार्यक्रम असतात, गोदाकाठ असतं, एक्सपो असतो, त्यामध्ये मी स्वतः स्टॉल चालवते. त्यामुळं मी पण मार्गदर्शन करतेच, मॅ तसेच आमचे सरही सगळ्यांना मार्गदर्शन करतात. आणि तुम्हाला जर बाहेरही राहून काम करायचं असेल तरी तुम्हाला स्टॉलचं काम मिळू शकतं. तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता आणि तुम्हाला इथे कामाचं चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.